नवमहाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे फक्त राजकारणीच नव्हते, तर ते एक उत्तम साहित्यिक होते. आणि याच यशवंत नगरीमध्ये म्हणजेच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये गुजरात अहमदाबाद येथील पलपब ही जी पब्लिकेशन संस्था आहे नामांकित, या संस्थेच्या वतीनं 26 मे रोजी या ठिकाणी साहित्य संमेलन होतं आहे. माझ्यासोबत आहेत या संस्थेच्या आयोजक आणि संचालिका. मॅडम, काय उद्देश आहे साहित्य संमेलनाचा?
आपल्या पलपब पब्लिकेशनने हे पहिले साहित्य संमेलन कराडमध्ये घ्यायचं आयोजित केलेलं आहे 26 मेला हॉटेल रेड चिली कराडमध्ये. आपल्या पलपब संस्थेला, पलपब या शब्दाचा अर्थ असा आहे, पल म्हणजे मोमेंट्स. तुमच्या आयुष्यातले, तुमच्या जीवनातले जे क्षण आहेत ते तुम्ही आमच्या पलपब पब्लिकेशन्स थ्रू एक पुस्तक स्वरूपात कायमचं तुम्ही बांधून ठेवू शकता आणि तुमची पुस्तकं तुम्ही आमच्या पलपब पब्लिकेशन थ्रू कोणत्याही लँग्वेजमध्ये, इंग्लिश, मराठी, हिंदी आणि बाकीही कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही प्रसिद्ध करू शकता, पब्लिश करू शकता.
मॅडम, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये साहित्य संमेलन घेण्याचा उद्देश काय?
आपले मराठी रायटर्स आपल्या पब्लिकेशनला खूप जोडलेले आहेत आणि माननीय यशवंतरावजी चव्हाण हे स्वतः एक साहित्यिक आहेत आणि हा आमचा खूप आम्हाला अभिमान आहे की आमचं पहिलं साहित्य संमेलन आपण कराड नगरीमध्ये घेतोय. ते आपले माजी पंतप्रधान होते, माजी उपपंतप्रधान होते आणि आपल्या या कराड नगरीमध्ये आपलं हे साहित्य संमेलन पहिलं साहित्य संमेलन होतं आहे, याबद्दल खूप अभिमान आहे.
कधी साहित्य संमेलन होते आणि त्याचं स्वरूप कसं असेल?
साहित्य संमेलन हे 26 मे रोजी हॉटेल रेड चिली इथं होत आहे, सैदापूर येथे होत आहे. सैदापूर येथे होत आहे. कार्यक्रमाचं स्वरूप असं असेल की पहिल्यांदा उद्घाटन होईल, त्यानंतर दीपप्रज्वलन, त्यानंतर पुरस्काराचे वितरण घेतले जाईल आणि त्यानंतर काव्यसंमेलन घेतलं जाईल.
अच्छा, माझ्यासोबत आणखी काही खरं तर या पब्लिकेशनमध्ये ज्यांची पुस्तकं प्रकाशित झाली त्या मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल?
माझं पहिलं पुस्तक संस्कृत सुभाषितमाला हे पल्पबच्या माध्यमातून लोकांच्या समोर आलेलं आहे. मला कल्पनाही नव्हती की माझं असं पुस्तक स्वरूपात माझं विचार किंवा संकलन लोकांपर्यंत येईल. एक दिवस सहजच सकाळी सकाळीच मला फोन आला लीना मॅडमचा की मॅडम, तुम्ही संस्कृत श्लोकाचं पुस्तक तयार केलेलं आहे का? तर मी म्हटलं नाही. मग आपण करूया का? तर म्हटलं ठीक आहे, काही करायला हरकत नाही. आणि त्या क्षणापासून पलपब साहित्य, पलपब परिवाराशी माझं जवळचं नातं निर्माण झालं. आज कराडमध्ये माननीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुण्यनगरीमध्ये साहित्य 26 मेला साहित्य संमेलन संपन्न होत आहे, याचा मला खूप अभिमान आहे. कारण माझा जन्म कराडचा आहे. माझं 23 वर्षापर्यंतचं आयुष्य कराड परिसरामध्येच झालेलं आहे आणि माननीय यशवंतरावजी चव्हाण यांच्यामुळंच आम्ही उच्च शिक्षित होऊ शकलो. त्यांनी ज्या सुविधा निर्माण केल्या, मॉर्निंग कॉलेज सुरू केलं, त्यामुळं कठीण परिस्थितीतसुद्धा सकाळी कॉलेज करून, दुपारी नोकरी करून उच्च पदव्या आम्ही घेऊ शकलो आणि आमच्या जीवनामध्ये आम्ही स्थिर होऊ शकलो. त्यामुळे कराड नगरीविषयी मला अत्यंत अभिमान आहे, गर्व आहे. आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे म्हणून अगदी मनापासून या कार्यक्रमाला जे काही करता मार्गदर्शन करता येईल, सांगता येईल, संपन्न होण्यासाठी जे प्रयत्न करता येईल ते सर्व सर्व प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पल्पबचं पहिलं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा खूपच छान संपन्न होईल असा विश्वास आहे आणि त्यालाही मी खूप शुभेच्छा देते.
साहेब, ही यशवंतराव चव्हाण साहेबांची नगरी आणि विद्यानगरीमध्ये तुम्ही घेताय.
नमस्कार. नमस्कार, मी डॉक्टर विनायकराव जाधव, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त. इथं माझं सदाशिवगड म्हणून गाव आहे आणि आम्ही तिथले गडकरी. तर या कृष्णा कोयनेच्या पवित्र संगमावर आमच्या भागाचा विकास झाला, लोकांचा झाला, पण वैयक्तिक आमचाही झाला. साहेब साहेब झाले यशवंतराव चव्हाण साहेब. साहेब म्हटलं की इथं फक्त हेच नाव येतं की माननीय यशवंतराव चव्हाण साहेब. त्याच्यामुळं आम्हालाही छोटे मोठे साहेब होता आलं. हे नसतं तर आम्ही कुठेतरी सायकलीवर दूध घालत फिरलो असतो. आमच्यासारखे अनेक मुलं त्या काळात कॉलेज शिक्षण करू शकली, कारण सायकलने यायचं आणि कॉलेज करायचं, सगळंच इथं होतं. कराडचे मैदानी मर्दानी सामने असोत, आखाडे असोत, सगळ्या काही गोष्टी इथं कराडात होत्या. आणि चव्हाण साहेबांनी सोलापूरचं इंजिनिअरिंग कॉलेज कराडला आणलं. त्यावेळेला काकडे सर इथं होते. त्यांनी सांगितलं की कॉलेज कराडात आलं, पण कॉलेजात कराड जाणार आहे का? मग त्यांनी बसून एक विचार केला की टेक्निकल स्कूल तयार करायचं. सातवीच्या मुलांचं गणित आणि सायन्स या विषयात परीक्षा घ्यायची आणि इथं परिसरात जेवढे हायस्कूल्स आहेत कराडपासून आमच्या उगलेवाडीपर्यंत, तर यातल्या मेरिटप्रमाणे मुलं निवडून घ्यायची आणि त्यांना Elements of Electrical and Mechanical Engineering, Machine Drawing आणि वर्कशॉप टेक्नॉलॉजी ग्रेड 1 हे विषय SSC बोर्डात घालून या विषयाचं शिक्षण आठवड्यातनं 2 तास मॉर्निंगला द्यायचं. त्याच्यामुळं आपल्यातले अनेक जण इंजिनियर झाले.
आणि हा साहेबांचा जो दूरदृष्टिकोन होता, त्यामुळे सायन्स कॉलेज झालं. मला तर इंजिनिअरिंग कॉलेजच्या इमारतीत, सायन्स कॉलेजच्या इमारतीत शिकायला मिळालं. नंतर गाडगे महाराज कॉलेजमध्ये आम्ही शिकलो. पण ही जी माती आहे, ही माती अतिशय पुण्यवान आहे की ज्यांनी प्रतिसरकार चालवलं. असे इथल्या मंडळीत चव्हाण साहेबांचा मोलाचा वाटा होता. आणि या ज्या पल्पबचे संचालक आहेत पाटील फॅमिली, हे वारुंजीचे आहेत, इथून 2 किलोमीटरवरचं. मग हे गुजरातमध्ये व्यवसायानिमित्त गेले, पण आपलं मूळ कुठं आहे ते मूळ कोण विसरत नाही आणि त्या मुळाला पाणी घालायचं. गुजरातमध्ये सयाजीराव गायकवाड महाराजांनी मराठीचा विकास केला, मराठी माणसं केली. गुजरातच्या अर्धा गुजरात त्यांच्या अंमलाखाली होता. आणि मग त्यांच्यासारखंच छोटं मोठं आपला आपला खारीचा वाटा हे करत होते. नलनिलानी आणि हनुमंतानी सेतू बांधला, पण खारीनं सुद्धा आपले जे काही चार कण टाकले, तसा हा प्रयत्न आहे. तर माझ्या पहिल्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन श्रीनिवास पाटील साहेबांच्या हस्ते करोनाच्या काळात इथंच झालं. आम्ही ते पुस्तक इथं साहेबांच्या पुढं ठेवलं आणि मग ते सगळे सोपस्कार झाले. आता हे जे साहित्य संमेलन इथं घेतोय आपण, ते स्थानिक कवींना एक व्यासपीठ मिळावं आणि समाजात छोटं मोठं काम करत असतात माणसं.
एक अजरामर साहित्य संमेलन होतं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये. कसं स्वरूप असेल, काय काय असेल त्यामध्ये?
यामध्ये आपण जे साहित्य संमेलनाचं व्यासपीठ आहे त्याच्यावर साहित्यिकातील नेते आणि नेत्यातील साहित्यिक माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असं त्या व्यासपीठाला नाव देणार आहोत. आणि तिथे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काव्यसंग्रहांना, पुस्तकांना अशी बक्षिसं दिली जाणार आहे. प्रकाशन आहे, जीवनगौरव आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण साहित्य संमेलनातल्या बऱ्याच गोष्टी तिथं ग्रंथपूजन वगैरे करून एक नव्या पिढीला दिशा लागावी, मार्गदर्शक व्हावं की बाबा साहित्य हे वाचन संस्कृती वाढली पाहिजे, प्रकटीकरण वाढलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे गुजरातमध्ये असूनसुद्धा ते इथं येऊन आपण करतोय, तर हा जो संदेश आहे की आपण कुठेही गेलो तर मायभूमीला विसरू नये, हा संदेश इथं मिळावा. आणि मग याच्यामध्ये साहित्य संमेलनात जे काही ठराव आहेत, सीमा प्रश्नावर आहे, असे महत्त्वाच्या अनेक गोष्टीवरचे ठराव आपण तिथं मांडणार आहोत, मान्यवरांचे मार्गदर्शन घेणार आहे. आणि त्याच्यामुळे हे साहित्य संमेलन जास्तीत जास्त लोकांच्या आठवणीत राहील आणि त्यातून प्रेरणा घेऊन आणखीनही साहित्याची दिंडी पुढे वाढत जावी. सगळ्यांना एकाच दिशेला जायचं आहे, पण प्रत्येकाची पालखी वेगळी, दिंडी वेगळी, पण शेवटी पांडुरंग साहित्याचा एकच आहे.
ठीक आहे, नक्कीच. मॅडम, खरं तर अहमदाबादमध्ये म्हणजेच गुजरातमध्ये राहून तुम्ही सुद्धा एक कराडच्या तुम्ही कन्या आहात. खरं तर अभिमान आहे आम्हाला. किती भाषेमध्ये तुम्ही आत्तापर्यंत पुस्तकाचं प्रकाशन साधारणतः केलं?
आपले मराठी, इंग्लिश आणि हिंदी या तीन लँग्वेजमध्ये आपले पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्याचबरोबर इथं रेखा दीक्षित मॅडम आहेत, त्यांचं पण आपण संस्कृतचं पुस्तक, संस्कृत श्लोकांचं पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे.
तर नक्कीच हां हां.
डॉक्टर विनायकराव जाधव सर इथं आहेत, त्यांचं अरण्यरुदन आणि अमृतधारा या पुस्तकांचं प्रकाशनसुद्धा आपल्या पलपब पब्लिकेशन थ्रू झालेलं आहे.
तर खरं तर पलपब पब्लिकेशनच्या माध्यमातून या कराड शहरामध्ये 26 मे रोजी होणारं साहित्य संमेलन हे अजरामर साहित्य संमेलन असेल एवढं मात्र नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.
जसवंत.